नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत भागाकार. भागाकार कसा करायचा? भागाकार म्हणजे काय, तर जी दिलेली संख्या आहे, आलं का लक्षात, म्हणजे बाहेर ही भागाकाराचं चिन्ह आहे, हे जे आहे हे भागाकाराचं चिन्ह आहे. मग भागाकाराच्या चिन्हाच्या बाहेर जी संख्या दिलेली आहे त्या संख्येने आतमधल्या संख्येला काय करायचं असतो, भाग लावायचं. म्हणजे लहान संख्येने मोठ्या संख्येला भाग लावायचा असतो. तर हे एक भागाकाराचं चिन्ह झालं, हे सुद्धा भागाकाराचं चिन्ह आहे. म्हणजे मग त्यावेळी आता इथे कसं बाहेर लिहितो आपण लहान संख्येने, आतमध्ये मोठी लिहितो, परंतु ज्यावेळी हे चिन्ह दिलं जातं त्यावेळी मोठी संख्या आहे ती डाव्या बाजूला लिहिली जाते आणि लहान संख्या आहे ती उजव्या बाजूला लिहिली जाते. हेही भागाकाराचं चिन्ह आहे. तसंच आठ भागिले दोन असंही लिहिलं जातं, हेही भागाकाराचं चिन्ह आहे. आलं लक्षात? म्हणजे दोनाने म्हणजे लहान संख्या आहे ती खाली लिहिली जाते, असं नाही का, इथे मोठी पण असू शकते, आलं लक्षात, पण खाली जी लिहिलेली संख्या आहे त्या खालच्या संख्येने वरच्या संख्येला भाग लावायचा असा त्याचा अर्थ होतो. कधी कधी तिरपं पण लिहिलं जातं, आलं लक्षात, पंधरा भागिले पाच. म्हणजे हे जी झाली सगळी भागाकाराची वेगवेगळ्या पद्धतीने लिहायची काय झाली, हे खुणा झाल्या, आलं लक्षात. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत भागाकार कसा करायचा ते सोप्या पद्धतीने पुस्तकाच्या पद्धतीने शिकणार आहोत. पुस्तकामध्ये शासनाने जी शिकवलेली पद्धत आहे त्या पद्धतीने शिकणार आहोत, कारण कायमस्वरूपी हीच पद्धत आपल्या लक्षात राहते. कितीही वेगवेगळ्या पद्धतीने केला तरी शेवटी आपण चेक करताना हीच पद्धत वापरतो, आपलं आलेलं उत्तर बरोबर आहे की नाही पाहण्यासाठी. तर आपण ही पद्धत व्यवस्थित शिकून घेऊया, कसं करायचं ते सगळं स्टेप बाय स्टेप शिकूया. माझ्या व्हिडिओवर, माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लगेचच आपण सुरू करूया, अगदी सोप्या गणितापासून नंतर कठीण गणितापर्यंत आपण भागाकार कसा करायचा ते स्टेप बाय स्टेप आपण शिकणार आहोत. आलं लक्षात? तर पहिलं जे आहे भागाकार जो आहे, मी एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला कसं भागायचं ते तुम्हाला शिकवणार आहे. आलं लक्षात? म्हणजे दोनाने आठाला काय करायचं आहे, भागायचं आहे. आता दोन जे आहे म्हणजे ज्या संख्येने आपण भागतोय तिला भाजक असे म्हणतात. आलं लक्षात? आणि ज्या संख्येला भागायचं आहे तिला भाज्य असे म्हणतात. आलं लक्षात? आणि जे उत्तर येणार आहे त्याला काय म्हणतात, भागाकार. कधी कधी भागाकार पूर्ण लागत नाही त्यावेळी बाकी सुद्धा उरते.
आलं लक्षात? तर भाजक आणि भाज्याला काय करणार आपण, भाग लावणार आहोत. उत्तर जे येते ते भागाकार, कधी बाकी उरते, पूर्ण भाग लागत नाही तर ती बाकी. तर हे झालं भागाकाराचं सूत्र. आता आपण शिकूया कसा भागाकार करतात तो. आता दोनाने आठाला भाग लावायचा आहे, सोपं आहे, अगदी सोपं आहे. दोनचे पाढा सगळ्यांनाच येतो. दोनाचा पाढा दोनाच्या पाढ्यात आठ येईपर्यंत बोलायचा आहे. आता आपण दोनचा पाढा म्हणूया, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ. किती उत्तर आलं? चार. म्हणजे हा आपण पाढा किती म्हटलं, बे चोक पर्यंत, चार पर्यंत म्हटलं, बे चोक आठ. मग हे जे आठ उत्तर आलं, आठातून आठ गेले शून्य, म्हणजे जे उत्तर आलं ते आपण वजा करून त्याच्यातून मग काय करायचं आपण, ही जी बाकी उरलेली आहे, भाग पूर्ण लागलाय त्यामुळे आठातून आठ गेले, बाकी किती उरली शून्य. तर हे जे आहे त्याला काय म्हटलं आपण, ह्याला काय म्हणतो, भाजक म्हणतो. म्हणजे दोनाने आठाला भाग लावल्यावर चार हा भागाकार आला आणि बाकी किती उरली शून्य. सोपा भागाकार होता. मला असं वाटतं तुम्हाला भागाकार कसा करायचा हे त्याच्यावरून समजलं. म्हणजे दोनाचा पाढा आपण दोनाच्या पाढ्यात आठ येईपर्यंत म्हटलेला आहे. म्हणजे बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ. भाग कितीचा लागला, एक दोन तीन चार, चारचा भाग लागला म्हणून चार हे काय आलं उत्तर. आता पुढे पाहूया तीनाचा भाग आपण पंधरा. आता दोन अंकी संख्या आली तरीही सोपी आहे ती, कारण तीनाच्या पाड्यामध्ये पंधरा हे सहज येतात. मग आपण तीनाचा पाढा तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा आणि तीना पाचची पंधरा. भाग कितीचा लागला, एक दोन तीन चार पाच. कितीचा भाग लागला, पाचाचा. मग तीना पाचची पंधरा, पंधरातून पंधरा गेले किती उरले शून्य. भाग पूर्ण लागला तीना पाचची पंधरा. मग जे आपण म्हटलेले पंधरा आले ते पंधरा ह्याच्यातून वजा केले, बाकी उरली शून्य. आता थोडंसं मोठं स-, अंक संख्या घेतलेली आहे, दोन अंकी घेतलेली आहेत बारा, आतमध्ये तीन अंकी घेतलेले आहेत दोनशे शहात्तर. मग बाराने दोनशे शहात्तरला भाग कसा लावायचा तो बघा. आता पहिलं काय करायचंय भाग लावताना, आता इथे काय झालं, ही एक एक अंकी संख्या होती, त्यांच्या पाड्यामध्ये डायरेक्ट हे उत्तर आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पुढची स्टेप नाही केली आपण, एक एक स्टेपमध्ये आपला भागाकार संपलेला आहे. आता एका स्टेपमध्ये भागाकार संपणार नाही, आणखीन पुढे भाग लागणार. आलं लक्षात? आता बाराचा पाढा तुम्हाला येत असेल उत्तम आहे, नाही येत असेल तर पाढा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता हे बारा, बारामध्ये बाराच मिळवायचे, म्हणजे दोन आणि दोन चार, एक आणि एक दोन, बारा दोने चोवीस. आता पुढे पाढा तयार करायचा आहे. आता आपल्याकडे सत्तावीस आहे, अर्थात भाग चोवीसचाच लागणार आहे. आलं लक्षात? आणि पुढे तरी पण मी पुढे पाढा कसा तयार करायचा तो दाखवते. त्याच्यामध्ये बारा मिळवायचे, चार आणि दोन सहा, दोन आणि एक तीन, सहा आणि दोन आठ, तीन आणि एक चार. इथपर्यंत आपल्याला पाढा पुरेसा आहे. बघूया. तर पहिला आहे बारा आहे, तर बाराने दोन अंकी आहे, त्यामुळे दोन अंकांनाच आपल्याला भाग लावायचा आहे. आलं लक्षात? तर बाराच्या पाड्यात सत्तावीस येत नाहीये. मग सत्तावीस पेक्षा लहान असलेली संख्या कोणती आहे? तर चोवीस. मग चोवीसला भाग म्हणजे किती आले? चोवीस म्हणजे दोनाचा भाग लागला, बार दुने चोवीस. मग भाग जो लागला तो वरती लिहायचा. चोवीसचा लावला आपण, बार दुने चोवीस, सत्तावीस मधून चोवीस वजा करायचे, सातातून चार गेले राहिले तीन, दोनातून दोन गेला राहिला शून्य, बाकी किती उरली? तीन. आता पुढे अजून अंक आहे, भागाकार संपलेला आहे का? नाही. मग हे जे सहा आहे ते सहा आता खाली उतरवायचे. आता पुढच्या वेळी म्हणजे पहिल्या वेळी आपण दोन अंक आहे म्हणून दोन अंकाला भाग लावला, पण त्याच्यानंतर प्रत्येक वेळी एकच अंक खाली उतरवायचा, एकदम दोन अंक उतरवता येत नाहीत. तर मी सहा खाली घेतले, आता छत्तीस आले. बाराच्या पाड्यात छत्तीस येतात का? तर येतात. बार त्रिक छत्तीस, कितीचा भाग लागला? तीनाचा लागला, ते तीन वरती लिहायचे. बार त्रिक छत्तीस, बाकी किती उरली? शून्य. मग हा झाला बाराने दोनशे शहात्तरला आपण भाग लावला, त्यावेळी तेवीस हे उत्तर म्हणजे भागाकार आला आणि बाकी किती उरली? शून्य उरलेली आहे. आता तुम्हाला पुढचं गणित दाखवते मी. आता चार अंकी संख्या आहे, तर त्या चार अंकी संख्याला दोन अंकी मोठे आहेत, आपल्याला ह्याचा पाढा येत, पस्तीसचा पाढा आपल्याला येत नाही. तर पस्तीसने आठ हजार आठशे पंचावन्नला भाग लावायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पटकन पाढा तयार करून घ्यायचा, म्हणजे आपला भागाकार अजिबात चुकणार नाही. आता पस्तीस आहे, ते पस्तीसचा मी पाढा तयार करून घेते. पूर्ण काही तयार करायची गरज नाही, अगदी छोटासा करायचा आहे. पस्तीसचा पाढा आहे, मग पस्तीस मध्ये पस्तीस मिळवायचे. पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सत्तर आले, पस्तीस दुने सत्तर, पाच आणि शून्य पाच, सात आणि तीन दहा, पाच आणि पाच दहाचा शून्य, परत हातचा आला एक, दहा आणि तीन तेरा आणि एक चौदा. इथपर्यंत आपण थांबूया. लागली गरज तर पुढे पाढा वाढवूया. पहिला आहे पस्तीसने, मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन अंक आहे, तर पहिल्या दोन अंकीला भाग लावायचा आहे. पस्तीसच्या पाड्यामध्ये अठ्ठ्याऐंशी येतात का? नाही येत. मग अठ्ठ्याऐंशी पेक्षा लहान असलेली संख्या कोणती आहे? एकशे पाच तर मोठी आहेत, मग सत्तर. मग कितीचा भाग लागला? पस्तीस दुना सत्तर, मग दोनाचा भाग लागला, मग पस्तीस दुना सत्तर आले ना. मग आपण वजाबाकी करायची, अठ्ठ्याऐंशी मधून सत्तर वजा करायचे, किती उरले? आठातून शून्य गेले आठ, सात, आठातून सात गेले राहिला एक, अठरा बाकी उरली. आता काय सांगितलं, प्रत्येक वेळी एकच अंक आता खाली उतरवायचा. मग हे पाच जे आहे ते खाली उतरवायचे, झाले किती? एकशे पंच्याऐंशी. आता आपला पाढा आपण एकशे चाळीस पर्यंतच केलेला, पुढे पाढा वाढवूया. पाच आणि शून्य पाच, चौदा आणि तीन किती झाले? सतरा, एकशे पंच्याहत्तर आली. हे एकशे पंच्याऐंशी आहेत. म्हणजे आता जो भाग लागला कितीचा लागला? एक, दोन, तीन, चार, पाच. कितीचा भाग लागला आहे? पाचचा भाग लागलेला आहे. किती आहेत हे? एकशे पंच्याहत्तर आहे. मग एकशे पंच्याऐंशी मधून एकशे पंच्याहत्तर वजा करूया. बाकी किती उरली? पाचातून पाच गेले शून्य, आठातून सात गेला एक राहिला आणि एकातून एक गेला शून्य राहिले. आता हे जे पुढचे उरलेले पाच आहेत ते खाली घेऊया आपण. प्रत्येक वेळी का असा बाण करायची गरज नाही, पण मी तुम्हाला ही शिकवतीये, दिसायला पाहिजे म्हणून केलेला आहे. आता आले एकशे पाच. पस्तीसच्या पाड्यात एकशे पाच येतात का? येतात. पस्तीस त्रिक एकशे पाच. इथे तीन लिहायचे, इथे एकशे पाच लिहायचे. एकशे पाच मधून एकशे पाच गेले, राहिली किती? शून्य. बाकी किती आली? शून्य. भागाकार किती आला? उत्तर किती आलं? दोनशे त्रेपन्न. आता हे जे मी सगळे दाखवलेले भागाकार आहेत सगळे बाकी शून्य उरलेली आहे, पण कधी कधी बाकी शून्य उरत नाही, बाकी उरते. मग त्यावेळी जी बाकी उरते ती सोडून द्यायची. समजा आता मी घेतले सतरा, सतराला तुम्ही समजा भाग लावला दोन आठ, कोणती पण एक संख्या घेऊया आणि आपण इथे भाग लावूया. हा, आता मी सतराचा पाढा येत असेल तर तुम्ही बोलायचा, नाही तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे तयार करा. सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट. तर मला पाठ आहे म्हणून मी लिहित गेली, ओके. नाही तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सतरामध्ये सतरा प्रत्येक वेळी सतरा मिळवत जायचे, लगेच पाढा तयार करायचा. पाढा बिनचूक तयार झाला की भागाकार अजिबात चुकत नाही. आता सतराने बघा अठ्ठावीसला दोन अंकी आहेत, मग आपल्याला पहिल्या दोन अंकाला भाग लावायचा आहे. आता अठ्ठावीस पेक्षा लहान सतराच आहेत, कारण चौतीस हे मोठे आहेत, त्यामुळे दोनाचा सुद्धा भाग लागणार नाही. मग पहिलाच भाग कितीचा लागला? एकाचा लागला. मग सतरा एके सतरा, आठातून सात गेले एक राहिला, दोनातून एक गेले एक राहिला. आता हे जे सात आहेत ते खाली घ्यायचे. आपल्याला आता इथे पाढा वाढवायला लागेल. सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाची पंच्याऐंशी, त्याच्यानंतर सतरा सक किती आले? दुवदर्शे, सतरा सत्ता एकोणीसशे, म्हणजे एकशे एकोणीस हे एकशे सतरा पेक्षा काय आहे? मोठे आहे. मग आपण एकशे एकोणीस न घेता एकशे दोन घेणार. सतरा सक म्हणजे सहाचा भाग लागला ना, मग सहाचा भाग लावूया, एकशे दोन घेऊया. एकशे सतरातून एकशे दोन गेले, किती राहिले? सातातून पाच गेले, दोन गेले, पाच राहिला, एकाचा एक आणि ते शून्य, म्हणजे पंधरा ही बाकी उरलेली आहे. सोळा हा भागाकार आलेला आहे आणि सतराने दोनशे सत्याऐंशीला तुम्ही भाग लावलेला आहे. ह्याप्रमाणे भागाकाराची ही क्रिया अत्यंत सोपी आहे. हे शासनाच्या नियमाप्रमाणे म्हणजे पुस्तकामध्ये जी तुम्हाला पद्धत शिकवलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला मी हा भागाकार शिकवलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही अजिबात चुकत नाही आणि आपल्या कायमस्वरूपी लक्षात राहते ती हीच पद्धत. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.